नमस्कार, Deepa's Kitchenमध्ये आज आपण अगदी सोप्या पद्धतीने पनीरची एकदम टेस्टी अशी भाजी बनवणार आहोत. विशेष म्हणजे तुम्ही वेट लॉस करत असाल किंवा मसल बिल्डिंगसाठी सुद्धा अगदी प्रोटीनयुक्त अशी हेल्दी पनीरची भाजी बनली जाते. मुलांच्या डब्यासाठी सुद्धा अगदी 5 ते 10 मिनिटांमध्ये ही भाजी तुम्ही बनवू शकता. नेहमीच आपण paneer butter masala किंवा paneer tikka masala बनवत असतो, तर आज आपण अगदी सोप्या पद्धतीने एकदम झटपट तयार होणारी पनीरची भाजी बनवूयात. विशेष म्हणजे ही भाजी तुम्ही ब्रेडसोबत किंवा भातासोबत किंवा चपातीसोबत सुद्धा खाऊ शकता. चला तर मग आपण वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. पनीरची भाजी बनवण्यासाठी मी इथे आपलं घरचंच 2 चमचे इतकं दही घेतलेलं आहे. यामध्ये आपण अर्धा चमचा इतकी लाल मिरची पावडर घालायची आहे. तिखट तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी अधिक करू शकता. त्यानंतर इथे 1 चमचा मी बेसन घातलेला आहे, त्यामुळे याला अगदी छान असं बाइंडिंग येतं. आता याला चमच्याच्या साहाय्याने अगदी व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. हवं असेल तर तुम्ही यामध्ये थोडंसं लिंबूसुद्धा पिळू शकता. तर अगदी आपण याला एकाच डिरेक्शनने फिरवत त्याची एकदम मस्त अशी स्मूथ पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर तुम्ही ते बघू शकता, मस्त अशी याची पेस्ट बनवून तयार झालेली आहे. यामध्ये आपण 125 ग्रॅम इतकं पनीर घालायचं आहे. आता चमच्याच्या साह्याने हे पनीरचे क्यूब या मसाल्यामध्ये अगदी व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहेत. तर तुम्ही ते बघू शकता, अगदी व्यवस्थित असा मसाला या क्यूबला लागला गेलेला आहे. आता आपण असंच याला 10 ते 15 मिनिटाकरता मॅरिनेटसाठी ठेवून देऊयात. इकडे गॅसवरती मी एक कढई गरम करून घेतलेली आहे. कढई हलकीशी गरम झाली की त्यामध्ये आपण 1 चमचा इतकं तूप घालायचं आहे. तर तूप अगदी व्यवस्थित असं वितळलं गेलेलं आहे. आता हे आपण कढईमध्ये सर्वत्र असं थोडंसं स्प्रेड करून घेऊयात. त्यानंतर इथे आपण मॅरिनेट करून घेतलेलं पनीर घालायचं आहे. त्याचसोबत असणारा सर्व मसालासुद्धा आपण यामध्ये घालणार आहोत आणि त्याला अगदी मीडियम गॅसवरती 2 ते 3 मिनिटाकरता आपण फ्राय करून घ्यायचं आहे. इथे आपण जास्त वेळ पण पनीर फ्राय करायचं नाही, अगदी 2 ते 3 मिनिटाकरताच करायचं आहे, कारण तुम्ही जर पनीर जास्त फ्राय केलं तर ते कडक होण्याची शक्यता असते. तर तुम्ही ते बघू शकता, मीडियम गॅसवरती मी त्याला सतत हलवत अगदी थोडंसं फ्राय करून घेतलेलं आहे आणि त्याला छान असं बाइंडिंगसुद्धा आलेलं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता. आता आपण यामध्ये भाज्या घालणार आहोत. तर इथे मी एक मीडियम आकाराचा बारीक चिरून घेतलेला कांदा घातलेला आहे. तसेच इथे एक मीडियम आकाराचा बारीक चिरून घेतलेला टोमॅटोसुद्धा घातलेला आहे आणि इथे एक मीडियम आकाराची बारीक चिरून घेतलेली शिमला मिरचीसुद्धा घालायची आहे. त्यामुळे या भाजीला अगदी छान असा स्वाद येतो. तसेच आपण यामध्ये चवीनुसार थोडंसं मीठ घालूयात तसेच इथे मी पाव चमचा इतका गरम मसाला घातलेला आहे. आता आपण हे अगदी व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. भाज्या घातल्यानंतर सुद्धा अगदी 2 ते 3 मिनिटाकरता या भाज्या मीडियम गॅसवरती आपण थोड्याशा फ्राय करून घेणार आहोत. तर तुम्ही ते बघू शकता अगदी मऊ अशा आपल्या भाज्या झालेल्या आहेत आणि अगदी मी त्याला 2 ते 3 मिनिटे मीडियम गॅसवरती थोडंसं परतून घेतलेलं आहे. तर इथे आपलं पनीरसुद्धा अगदी व्यवस्थित असं झालेलं आहे आणि भाज्यासुद्धा मस्त अशा शिजल्या गेलेल्या आहेत. आता आपण याला झाकण ठेवायचं आहे आणि छान अशी 1 ते 2 मिनिटाकरता मस्त अशी वाफ काढून घ्यायची आहे. इथे तुम्ही बघू शकता 1-2 मिनिटानंतर मस्त अशी याला वाफ बसलेली आहे आणि इथे आपली अगदी झटपट होणारी पनीरची भाजी बनवून तयार आहे. वरून थोडीशी आपण कोथिंबीर घालायची आहे आणि त्याला परत एकदा थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इन्स्टंट अशी ही तुम्ही मुलांच्या डब्यासाठी सुद्धा पौष्टिक असणारी पनीरची भाजी बनवू शकता किंवा तुम्ही जर मसल बिल्डिंगसाठी सुद्धा ही पनीरची भाजी तसेच वेट लॉससाठी सुद्धा तुम्ही नक्कीच ही पनीरची भाजी बनवू शकता. इथे आपली मस्त अशी पनीरची भाजी तयार आहे. यासोबत तुम्ही चपाती, भात किंवा ब्राऊन ब्रेडसुद्धा खाऊ शकता. तर इथे आपण थोडेसे ब्रेड थोडेसे आपण भाजून घेऊयात. त्यासाठी पॅनमध्ये मी थोडंसं तूप लावलेलं आहे आणि आपण या तुपामध्ये हे ब्रेड थोडेसे आपण भाजून घेणार आहोत. तर इथे आपले ब्रेडसुद्धा अगदी व्यवस्थित असे भाजून झालेले आहेत. आता आपण पनीरच्या भाजीबरोबर सर्व करूयात हे गरमागरम असे ब्रेड. तर इथे आपली मस्त टेस्टी अशी पनीरची भाजी आणि त्यासोबत गरमागरम ब्रेड मस्त असा याचा आस्वाद घेऊयात. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. तुम्हीसुद्धा जर मसल बिल्डिंगसाठी किंवा वेट लॉससाठी किंवा मुलांना डब्यासाठी सुद्धा पौष्टिक असं काही द्यायचं असेल तर ही पनीरची भाजी अगदी 5 ते 10 मिनिटांमध्ये तुम्ही बनवू शकता. चला तर मग नंतर भेटूया आपण अशाच एका छान अशा रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.